28, 28, हा धरण 28.
आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आनंद साजरा करत असताना देश पातळीवरचा सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा पुरस्कार कैलासवासी वसंतदादा पाटील राष्ट्रीय सहकारी सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार आपल्या भीमाशंकर कारखान्याला जाहीर झाला आणि आपण सर्वजण हा आनंद साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले सर्व ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, हितचिंतक, कामगार, अधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात.
कामगार,
देश पातळीवर सातव्यांदा सर्वोत्कृष्ट साखर कारखान्याचा पुरस्कार आपल्या भीमाशंकर कारखान्याला मिळालेला आहे आणि ही आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं, सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. ऊसतोड मजुरांचे कष्ट असतील, शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं ऊसाचं उत्पादन घेतलं, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चांगल्या नियोजनानं संचालक मंडळ चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या उपाययोजना करत आणि खऱ्या अर्थानं आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानं दूरदृष्टीतून भीमाशंकर कारखान्याच्या नावलौकिकामध्ये भर पडत आहे आणि हा शिरपेचाचा क्षण आपल्याला या ठिकाणी साजरा होतोय. देश पातळीवर आपल्याला 13 पुरस्कार, राज्य पातळीवर 14 पुरस्कार आणि विविध क्षेत्रातून अजून दुसऱ्या क्षेत्रातून सुद्धा 2 पुरस्कार, एवढे पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळालेला आहे. कारखान्याचे सन्माननीय चेअरमन आदरणीय बाळासाहेब भेंडे नाना यांनी मगाशी आपल्याला सांगितलं की चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन, सर्व बाकीच्या ज्या काही निकष लागतात देश पातळीवर सर्व सेक्रेटरी असतील किंवा सर्व अधिकारी असतील, नॅशनल फेडरेशन यांच्या जे गुणात्मक ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गुणांमध्ये भीमाशंकर हा अव्वल ठिकाणी आहे आणि म्हणून त्याचा परिपाक म्हणून आज आपल्या कारखान्याला हा चांगल्या पद्धतीनं पुरस्कार मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं पुरस्कार मिळतो आणि चांगल्या म्हणजे अगदी पारदर्शक कारभार सर्व गोष्टी करत असताना शेतकऱ्यांच्या हिताला अधिक प्राधान्य देत आणि वेगवेगळ्या उपाययोजना करत परवाच्या दिवशीची म्हणजे किंवा पाठीमागचा पुरस्कार आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला घेत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी सुद्धा ही गोष्ट सांगितली की AI technology, artificial इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला अजून काम करायचं आहे आणि तुम्ही सर्वजण संचालक मंडळ पहिलं बारामतीला जाऊन KVKला त्या दृष्टीनं सगळ्यांनी पाहणी करा. एक दिवसाचं पूर्ण प्रशिक्षण संचालक मंडळाने त्या ठिकाणी जाऊन घेतलं आणि आता सुद्धा नजीकच्या काळामध्ये म्हणजे पुढचा गळीत हंगामाचं ऊस लागवड होत असताना अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवायचं आणि त्याचा उपयोग हा आपल्या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना झाला पाहिजे. एकरी टनेज कशा पद्धतीने वाढेल किंवा एक चांगल्या पद्धतीची दर्जेदार शेती कशा पद्धतीने करता येईल हे त्या सगळ्या गोष्टीतून सांगण्याचा प्रयत्न आपल्या नेतृत्वाने केलेला आहे. नामदार वळसे पाटील साहेबांनी जी काही आपल्याला ध्येय धोरणं किंवा बाकीच्या गोष्टींचे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या दृष्टीनंच कारखाना आज चांगल्या पद्धतीनं सर्वोच्च ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. मी आलेल्या सर्वच ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, पंचक्रोशीतून आलेले सर्व ग्रामस्थ, पत्रकार सगळ्यांचं पुन्हा एकदा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाळासाहेब भेंडे नाना आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतात.